आमचे जे पालक होते, आई वडील होते, ते दिव्याच्या त्या दीपामध्ये सकाळी चारला उठून द्यायचे आणि अभ्यास करायला लावायचे. आता तेवढे परिश्रम विद्यार्थी घेत नाही. खऱ्या अर्थानं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मित्र, तुमच्या हातामध्ये तुमचं आयुष्य आहे. तुम्हाला अत्यंत सुंदर असा स्टाफ या ठिकाणी मिळालेला आहे, अत्यंत आदर्श असे शिक्षक या ठिकाणी आहेत. तुम्ही सर्वांनी त्याची निश्चितच या ठिकाणी प्रेरणा घेतली पाहिजे, तुमचं भविष्य सु सुजलाम सुफलाम केलं पाहिजे. आपण हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश आणि निमित्त ज्या हिंदवी स्वराज्याचं या ठिकाणी स्थापना केली असे असणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यावरती सुंदर असे निबंध तुम्ही या ठिकाणी लिहिलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्र्यावरती आपण सर्वांनी त्यांचा अभ्यास केला पाहिजे. त्यांनी कसा संघर्ष केला, आपल्या या राज्याला कसं रयतेचं राज्य दिलं, कसं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी ज्ञात होण्यासाठी तुम्ही थोडंसं शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले असतील, यांच्या जे काही थोर या ठिकाणी होऊन गेलेले आहेत यांचं वाचन आपण मित्र या ठिकाणी केलं पाहिजे. आणि मी जास्तीचं मार्गदर्शन करण्यापेक्षा आपल्याला अत्यंत सुरेख मार्गदर्शन आणि सतत आपल्याला प्रेरणा देणाऱ्या सर्व स्टाफ या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु मी या ठिकाणी आपल्याकडनं सर्वांकडनं अपेक्षा घेईन की तुमचे शिक्षक तुमचं भविष्य घडवण्यासाठी जे या ठिकाणी मेहनत घेतात, तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये त्यांना चांगला अभ्यास करून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देताल. जसेच आता मॅडमच्या आमच्या ताई स्टुडंट आहेत त्या शेजारी आहेत, परंतु त्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये छोटं मोठं पाऊल टाकलं तर त्यांना यांना बघितल्यानंतर ताईच्या चेहऱ्यावरती जो आनंद त्या ठिकाणी दिसला तो मी बघितला की खरोखर आपल्या समोर आपण सहकार्य केल्यानंतर कोणीतरी माणूस एखाद्या क्षेत्रामध्ये जर नाव कमवत असेल तर त्याचा आनंद त्या कार्यामध्ये सहकार्य करणाऱ्या व्यक्तीला जास्तीचा झालेला असतो. म्हणून मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं बालमित्रांचं या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देईन. त्याचबरोबर जो या ठिकाणी निबंध घेतलेले आहेत या निबंधामध्ये मला वाटतं चौदा विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, सोळा सोळा विद्यार्थी अत्यंत उत्कृष्ट तुमचं लिखाण आहे, सुंदर सुंदर असं अक्षर आहे, चांगल्या प्रकारचे तुम्ही त्यामध्ये शिवाजी महाराजांवरती ओळी या ठिकाणी लिहिलेले आहेत, मी वाचले बरेच निबंध त्यामधले. परंतु काही प्रोटोकॉल असतात, स्पर्धेचं योग आहे, सगळ्याच्या स्वतः सोळा लोकांना या ठिकाणी बक्षीस देता येणं शक्य नाही आणि सगळ्या सोळांना जर बक्षीस दिलं तर त्यामध्ये चांगला कोण, अति हुशार कोण हे निष्पन्न होणार नाही. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी त्यामधले जे काही टॉप निबंध आहेत त्यांनी चांगले लिहिलेले आहेत, सगळेच चांगले आहेत, पण त्यामध्ये चांगल्यातले चांगले जे आहेत असे तीन स्टुडंट आपण या ठिकाणी त्यांची नियुक्ती केलेली आहे. ते मॅडमच्या माध्यमातूनच केलेली आहे. त्यांना आम्ही आमच्या माध्यमातून प्रोत्साहनपर या ठिकाणी छोटंसं खारीचा वाटा म्हणून काहीतरी छोटंसं गिफ्ट या ठिकाणी देणार आहोत. उरलेले जे सोळा आहेत त्यांनाही नाराज करणार नाही, त्यांच्यासाठी मी परत kumbhari फाट्यावर वापस जाऊन सगळे पेनाचे बॉक्स घेऊन आलेलो आहे. परंतु असं समजून घेऊ नका की आपल्यामधल्या तिघांनाच या ठिकाणी बक्षीस मिळतंय. ते कुठंतरी तुमच्या कलागुणांचं कुठंतरी कार्याचं त्या ठिकाणी गौरव होत असतो.
मी या ठिकाणी आपलंही या ठिकाणी मनस्वी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर शाळेचे सर्व जे काही स्टाफ आहे सगळ्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यासाठी अनुमती दिली, आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.